आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वनोलीत देवीच्या आरतीचा मान आमदार दिलीप बोरसे यांना. वनोली नवरात्र उत्सवाच्या पावन निमित्ताने वनोली गावातील देवीच्या आरतीचा मान यंदा आमदार दिलीप मंगळू बोरसे यांना मिळाला. देवीच्या जयघोषात महाआरतीचा सोहळा उत्साहात संपन्न झाला. गावातील भगवा नवरात्रोत्सव मंडळात सकाळपासूनच भक्तांची गर्दी गर्दी उसळली होती. देवीची पूजाविधी झाल्यानंतर आमदार दिलीप बोरसे यांनी दीप प्रज्वलित करून महाआरतीचा मान स्वीकारला. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. आरतीनंतर आमदार दिलीप बोरसे यांनी देवीचे दर्शन घेतले व गावकऱ्यांच्या सुख समृद्धीसाठी तसेच गावाच्या सर्वांगीण विकासासाठी देवीकडे प्रार्थना केली असे सांगितले. सोहळ्यानंतर ग्रामस्थांनी आमदारांचे शाल, श्रीफळ देऊन स्वागत केले. महिलांनी पारंपरिक पोशाखात गरबा आणि भक्तिगीतांवर नृत्य सादर केले. गावात नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर भक्तिमय वातावरण निर्माण झाले. महाआरतीनंतर सर्व भाविकांना प्रसादाचे वितरण करण्यात आले. गावकऱ्यांचा उत्साह, श्रद्धा आणि एकोपा या सोहळ्यातून स्पष्टपणे दिसून आला. यावेळी भाजपचे तालुका अध्यक्ष शरद भांबरे, प्रवीण पवार सह चिंतामण भांबरे, साहेबराव भांबरे, नितीन पवार, सचिन ठोके, प्रभाकर ठोके, देवा भांबरे, अभि भांबरे, अमन भांबरे, रोशन भांबरे, अक्षय अहिरे सह भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी श्लोक भांबरे.